प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती सोळा तारखेला आहे आणि सतरा तारखेला लाडक्या गणपती बाप्पाचे विसर्जन आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने हिंदू मुस्लिम भाईचारा कायम टिकवून ठेवण्यासाठी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती दोन दिवसा उशिरा काढण्याचा निर्णय आलमगीर मस्जिद ट्रस्ट मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आला असून दौंडचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजेश रामगिरे यांची भेट घेऊन आपला निर्णय कळवण्यात आला. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे दौंडचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी. पाहूयात.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती सोळा तारखेला आहे आणि सतरा तारखेला गणेश विसर्जन विसर्जन आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातर्फे सोळा तारखेची मोहम्मद पैगंबर जयंती ही अठरा तारखेला घेण्यात आलेली आहे. आणि या सर्व सर्व विषयावर चर्चा करण्यासाठी आता आमच्यासोबत मुस्लिम समाजाचे नेते सोहेलभाई खान आहे. जाणून घ्या त्यांची प्रतिक्रिया. काय सांगाल भैया, आपण सोळा तारखेची जी जयंती आहे ते आपण सोळा तारखेला सोळा तारखेला घेण्याचा निर्णय मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
खरं तर अ, विषय असा आहे की समाजाने हा घेतलेला निर्णय आहे आणि खरोखरच समाजाचा हा निर्णय याचा कौतुक किती करावा ते कमीच आहे. कारण जातीय तेढ होऊ नये आपसामध्ये, कुठली संधी लोकांना मिळू नये, काहीतरी कारस्थान लोकांच्या हाती होऊ नये आणि जे आमच्या शहरामधला जे एकोपा आहे त्याला कुठं गालबोट लागू नये यासाठी मुस्लिम समाजाने हा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे अख्ख्या जिल्ह्यामध्ये दौंड शहराचा हा विषय गाजला आहे. मी खरं तर जुलूस कमिटीचा त्यांना खरंच त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही बोलतो. दरवर्षी आम्ही पैगंबर जयंतीनिमित्त आमचा हा जुलूस शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणे फार उत्साह उत्साहाने साजरा होतो आणि त्यात कौतुक म्हणजे हे विषय का आमचे सगळे हिंदू बांधव शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आलेल्या प्रत्येक म्हणजे त्या जुलूसमध्ये आलेल्या सगळे मुस्लिम बांधवांना गुलाब देऊन, इतरची बाटली देऊन आणि त्यांना खायला गोड म्हणजे जे काही मिठाई असेल ते देऊन त्यांचं स्वागत करतात. आम्ही त्याचप्रमाणे दरवर्षी जेव्हा कधी गणपती विसर्जन असतं तर मुस्लिम समाजाच्या वतीने प्रत्येक जे मंडळ असतात त्यांचे अध्यक्ष असतात त्यांचा आम्ही अभिनंदन करतो, त्यांचा सत्कार करतो आणि ते विसर्जनमध्ये आम्ही सामील होतो. तर आमच्या शहरामध्ये हा गेली कित्येक वर्षी हाच विषय आहे, ह्याच पद्धत आहे, हीच परंपरा आहे आणि खरोखर उल्लेखनीय काम केलंय जुलूस कमिटीने, फार उल्लेखनीय काम केलं, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचा अभिनंदनही करतो आणि धन्यवादही देतो त्यांना.
मुस्लिम समाजाने सोळा तारखेला होणारी जयंती अठरा तारखे अठरा तारखेला घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर्वप्रथम मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सर्व मुस्लिम नागरिकांचे मी स्वागत करतो की जी जयंती त्यांची सोळा तारखेला आहे त्याच्याऐवजी त्यांनी अठरा तारखेला कुठल्याही धर्माला कुठल्याही धर्माच्या ह्याला अडथळा येऊ नये असं मन मोठं दाखवून ती जयंती मोहम्मद पैगंबराची अठरा तारखेला त्यांनी करण्याचा निर्णय केला आहे. त्या निर्णयाबद्दल दौंड शहरातील सर्व मुस्लिम बांधवांचे मी फार मोठ्या प्रमाणामध्ये दौंड शहराच्या वासियाच्या वतीने आभार व्यक्त करतो. मोहम्मद पैगंबर यांनी नेहमी शांतीचा संदेश जगाच्या पाठीवर दिलेला आहे की सर्व जात कुठली का असेना, परंतु ह्या देशामधल्या नागरिकांना एक उत्तम पद्धतीचा शांतीचा संदेश जगभर त्यांनी त्यांच्या रूपाने दिलेला आहे. दौंड शहरामध्ये अनेक मुस्लिम बांधव राहतात, परंतु त्यांचे इतर समाजाच्या लोकांशी फार गुण्याचे गोविंदाचे संबंध आहेत. त्यामुळे मुस्लिम बांधव हिंदूंबरोबर खांद्याला खांदा लावून अनेक सण साजरा करत असल्याचे चित्र या शहरामध्ये आजपर्यंत दिसलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याही सणामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी राहणार आहोत. अठरा तारखेला ते जुलूस काढणार आहेत, त्यामध्ये माझ्यासहित अनेक संघटनेचे सर्व पक्षाचे नेते मंडळी त्या जुलूसमध्ये सामील होणार आहे. परत एकदा दौंडच्या मुस्लिम समाजाचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
नक्कीच भाऊ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण हे मुस्लिम बांधवांचे स्वागत स्वागतासाठी थांबणार आहे. मात्र दौंड शहरामध्ये प्रत्येक वर्षी सगळे समाज मिळून एक जातीय सलोखा टिकवण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
की ह्या शहरात नेहमी समाजामध्ये एकोप्याचं वातावरण आजपर्यंतच्या माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये मी पाहिलेलं आहे की इथं जात धर्म कोण पाळत नाही. आम्ही गणपतीच्या सत्यनारायणच्या पूजेला सुद्धा मुस्लिम समाजाचा आमचा सभासद बसवतो आणि एक संदेश असा देतो की ह्या शहरामध्ये शांतता राहावी, समाजामध्ये कुठल्याही पद्धतीचं तेढ निर्माण होऊ नये. जातीचा सालोख्य झाल्याने या शहरातली शांतता आजपर्यंत टिकून राहिलेली. त्यामुळं अशा धार्मिक स्वरूपाच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येकाच्या सणामध्ये आपण सगळे लोक मिळून सहभागी होणं हाच एक मोठा चांगला संदेश या शहरातल्या मुस्लिम आणि हिंदू समाजाच्या जनतेला दिसून आलं पाहिजे. अशा पद्धतीची परिस्थिती आज या शहरामध्ये आहे.
जातीय सलोखा टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. कॅमेरामॅन दीपक सोनवणेसह मी वाजिद बागवान, star maharashtra news, दौंड.